नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही केंची देशाची?
हांव
राब नावच की पळयता देश केंचा देश?
ह्या देश कंचे रे?
मिथिला नगर.
मिथिला नगर एटला राय कोण?
हा रायो अंगाचो हांव अधिकार हांव अंगाचो हांव हा
कोण? तुवे तुवे जनक.
जनकने पळय ते तशें सांगू नज जनकने हांव अंगाचो मिथिला राव जनक महाराजा.
मग मिथिलाचा राय कोण? तू जनक वे?
नाही हांव अंगाचो सुधारक.
ओ सुधारिकेचो.
हय तुमगेले तुमगेले देश केंचे?
कशें तुझे सुधारिक? आमगेलो देश लंका राष्ट्र.
लंका राष्ट्र ಅಂತೂ ನಾವು त्याला वाढ नाही. तुम्ही खंयच्या दोणी इलवे दोणी
धोनी
मागीर कशें समुद्र तकड
हांव विमानावर आयलो.
विमान रे. ओ ओती रब्बिले ಬಂಗಾರ ವಿಮಾನ तुमगेलवे ओ
ओ थंय बघ. हा कशें आसा बघ.
ಎದ್ದೆ ಬಿಗ ದಿಯ ते विमानाचे हांव ಎದ್ದೆ ತಕ್ಕಡ್ ರಬ್ಬ ನೆತ್ತ ते ಮುಂಗಡ ರೋತು ಬಲ ವಿಚಾರ ಆಡಿ ಜತ್ತದೆ ಕಮ್ರ ಬೇರವ ಆ ಎಲ್ಲರಿ ಸುಧಾರಕು तुमकां
काय मे सम रबेल आसा. तुका काम नाका मे सम रबेल आसा. हा ऐ काय चालता इथं?
ವ್ಯವಸ್ಥೆ ಆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕರ್ನಿ तुमकां व्यवस्थे व्यवस्थे आमगे व्यवस्थे सुरेर करता सुरेर तुमकां पैसा कसं अवस्था तुम्ही तेवढं कितले तुमकां कसं नाही हळ्ळी जाता बेश्टे हांगा इद्दा कळ्ळाले ओ ते पण सूर्य ओत सीधा तुका तुमगे तोंडाका पडता फुडें काळी मिरगाळ तुम्ही ताचे तर आकार दवर तुम्ही हंग हंग बेसा ओंगे ओंगे हंग हंग बेसा या.
हा काय काय रे तू? कित्याक काडला? हा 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 ओ सम सम बरोबर. बोर्ड सामना वाचका
तुम्ही अशी अंसर हांव कसो मरचे
तो मरांजा
हंगा वार येतो
काय करा काढे
ते आड अंगल दिसना कोण्णे पळोवचें म्हणून आड अंगल गेला वार येना हंगा बरें तुमी वार येना हंगा सुकून मेल्ला रे ಹಂಗೆ ಐತೆ ಏ ಹಂಗ तेंची तेंची हा समा जाल्ला खुशी जाल्ला संतोष जाले.
हा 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 सम हा
तुमकां तुमकां हातपाय उद्दा येयला
पेवका हातपाय उद्दा हातपाय कर
ಅಪ್ಪಾಯ ಉದ್ದ म्हळ्यार तशें रोग म्हणून न्ही हांवें पांय हा पांय दिवच्या उद्दा येयला हांवें म्हणून पिवच्या कसो आसा तुमकां तुमकां ऊन
पियोचे आसा की? हा खंयची आसा? ऊन तुका बाण
ನಿಮ್ಗೆ ಸತ ಕೋಪ್ಚ ಕಂಚಕ ಅವಸ್ಥೆ.
मगे कोणाक रे हुनो?
ऊन म्हळ्यार तुमकां पिवच्या उनागी ತಂಪು ಜಾಯ್ತ.
ಕಂಚಿ ಅಸ ಹೂನಾಸಾಗಿ ತಂಪಾಸಾಗಿ ಆ ತಂಪದೆ
ಕಂಚಿ ಜಾಗ ಜಾಯ್ತ ಆಮ್ಗೆ ತಂಪು ಜಾಯ್ತು ತುಮಕ. ತುಮ್ಮೆ ಪುಡೆ ತುಮಕು ಪುಡೆ ಊನ್ ಅಸ್ತ ತಂಪು ಜಾಯ್ತು. ತುಮಕ ಪಾನ ಪಾನಾಕ
ಯಾ ಕಂಚೆ ಮಾನಸ್ रे तू
ಪಾನ ಪಾನಾಕ
कोणाक गायकवा
ಪಾನಾಕ ಆತು ಬಡ್ಡೆ म्हणून ಆತು ಬಡ್ಡೆ कसं लाಕ ಸಕ್ಕರೆ ಚೇಡ್ ಜಲ್ಲ ಲಿಂಬೆ ಚೇಡ್ ಜಲ್ಲ ಪಡೆಯಲ್ಲ ಲಕ್ಕ ಜಲ್ಲ ಕಮ ತುಮ್ಕ ತುಮ್ಕ ಜಾವ ಕಾಕಿ आणि कोणाक
माले पुरा जाला. ए काय कार्यक्रम चालता इथं
ಹಂಗ आजी तुम्ही तुम विषय ಗೊತ್ತ आजी आमकां आमगेल्या अम्माक स्वयंवर न्हू.
का अम्मा के स्वयंवर करता
अम्मा म्हळ्यार मिगेल अम्मा म्हूण न्हय, आमगेले रायाल दुवेक आमी मोगारी अम्मा म्हणचे आयक अम्मा ते आमगेले रायाल दुवे सीते.
मगरे ಆ ತಸ್ಸೆ ಸೀತೆ ರಾಯಲದು ಕಂಚಿ ಚಾಂಗಸವ ಚಲ್ಲಿ
हा हा रायल दुवा तिका स्वयंवर बारी चंदी चेल्ली.
ಸ್ವಯಂವರ
हा
ಸ್ವಯಂವರ
पळे ना अन्य पुरा आयले पळे देश विदेशात पुरा राजकुमारी म्हणून बसल्या.
बसला
हा तांकां बरं आव्हान दिला.
ಕಂಚ ಹೆಂಚ ಸ್ವಲ್ಪ ಕವ ಯುದ್ಧ ಕರ್ಮ ಸ್ವಲ್ಪ ಕವ
हा हा ताणें ಹಂಗ ಸ್ವಯಂವರचे ವಿಷಯ ವಿಂಗಡ ಅತ್ತ ಆಮಗೆಲೆ
ವಿಂಗಡಸ
सीते, तू शिवधनुस्सु घेवन यो दुवे.
हा हा ವಿಶೇಷ ಓಂಗ
यो सीते, बैस.
आयचे पण युद्धार सोडसूच नाही.
ಮಗ್ರಿ
ओ ते शिवधनुसू दवरलं आमगे सीतादेवीन ते शिवधनुसू उद्बारनु कोण तक्क दोरनु ताची दोरी तांडून बाण प्रयोग करता तांकां आमगे सीता सीतम्मा वरमालिके घालून मरडीक जाता.
ಆ <laughs>
हा कदाना तुम जाता तुम तुमी आसा हा जाल्यार तुमगेले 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 ನಾವು ಬರೈತಾ ಇದೆಲ್ಲ ಕಡೇರತ್ತಿದೆ तुम्ही कडेर न्हू ಇಲ್ಲಿ आनी पुरो सुरेर आयले ಪೂರಾ ಜನ ಮಹಾಪ್ರಭು ಪೂರಾ ಸಂದಲಿಂಗಿ ಕೊಂಡೆ
ಬರಂಗಿ ಮಗಲೇ ನಾವು ಬರಂಗಿ ಆ ದೂತ एवढा वाढ माणूस आहे बसला डोळे दिसता ना
तू तुम्ही ಎಲ್ಲಿಗೆ ವಚ್ಚೆ ನಿಂತುವೆ हांव लेगीत तुमी वते जेवणा जावली ती
ಧನಸ್ಸು ಬೇರ್ಕವ ಆವು
तुमकां जायत पण हांव एक सांगचें चुकी लक्कू नाका तुमी व्हड मनीस हांगा येयल पळय व्हड व्हड वीर शूरासेना भीमासेना वीर पुरा आसा ती तांकां जायनी पुरा तरणागुंटे तांकां जायनी तूं एक चिक्के प्राय जाला तुका जायत ह्या पुरा
काय हा हा ಮಕ್ಕಳ ಗುರ್ತನಾವೆ ಆವು ಕಾನು
कोण तूं कोण तूं
ಎಲ್ಲಯ ಬಲುಗೇನು
हा
ಎಲ್ಲಯ ಬಲುಗೇನು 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 ಆ ಆ ಆ ಎನ್ನಯ ಬಲುಗೇನು ಎನ್ನಯ ಬಲುಗೇನು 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 ಹೇಳುವೆ ನಾ ಹೇಳುವೆ ಗನ್ನ ಮಹಿಮನ ಬೇಳುವೆ ಗನ್ನ ಮಹಿಮನ ಬೇಳುವೆ ಗನ್ನ ಮಹಿಮನ ಆ ಆ ಅಣ್ಣ ವೈಶ್ರವಣ ದುರದಲ್ಲಿ ಸೋಲಲು ಅಣ್ಣ ವೈಶ್ರವಣನ ದುರದಲ್ಲಿ ಸೋಲಿಸಿ ದುರದಲ್ಲಿ ಸೋಲಿಸಿ ದುರದಲ್ಲಿ ಸೋಲಿಸಿ ಹೊನ್ನ ಪುಷ್ಪಕವ ಗಳಿಸಿದ ವೀರ ಹೊನ್ನ ಪುಷ್ಪಕವ ಗಳಿಸಿದ ವೀರನು ಗಳಿಸಿದ ವೀರನು ಗಳಿಸಿದ ವೀರನು ವೀರನು ಅಣ್ಣ ವೈಶ್ರವಣ ದುರದಲ್ಲಿ ಸೋಲಿಸಿ ಹೊನ್ನ ಪುಷ್ಪಕವ ಗಳಿಸಿದ ವೀರನು ಎನ್ನಯ ಬಲುಗೇನು ಎನ್ನಯ ಬಲುಗೇನು ಬಲುಗೇನು ಆ ಆ
ದೂತ
महाप्रभू
ಮಗಲ ಗುರ್ತುಗಾವನವೇ
कोण तुम्ही?
ಲಂಕಾ ರಾಷ್ಟ್ರ आपले स्वाधीन आसा.
हा हा
चौदा लोक मेगेले स्वाधीन आसा.
हा हो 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 हो.
स्वर्ण लंके काय ऐकले?
हा हा ऐकायला ऐकायला स्वर्ण लंके ऐकायला हा केन्ना येता स्वर्ण लंके स्वर्ण लंके म्हणून आमकां पुरा पज्जीत आसता पुरा तुमगेले.
हा काय ऐकले?
हा
खाली स्वर्ण लंके नाही
ते फुडें बारीक गलाट जातले की आत्ती जितके शांती आसता म्हणून आयकना.
मे कारण
हा तुमगेले हा हय हा
पराक्रम मेगेले भाऊ कुबेरशील एक पुष्पक विमान मे युद्ध करून मेगेले वशकला
हा कुबेरा वय वय हय हा हा ओ ते रब्बीले ಬಂಗಾರ ವಿಮಾನ
ताकाला पराक्रमी मे तुम काय लेखले
हा तुका जायना म्हणची न्हू.
ए जायना म्हणतीवे
अळे महाप्रभू तुम्ही सांगेल पुरा विषय सत्याची चौदा लोक गेलेला पुरावे जाल्यार तुम्ही ते गेल्लेल कशी खडग इटी कराची कर कराची नाही कटारी हा बरची खुर्ची पुरा घेऊन गेलेल ती.
कशी काटारी परमेश्वर देव वलसिंगेवन चंद्रहास खड्ग
तुम्ही एकले गेलेले नाही के तुम्ही तुम्ही एकले गेलेले नाही के हांव आयकला सेने बाऊ बावंडे बलगड बाऊ बलगड पूतू अज्जो पिज्जो पौंत्रो पूरा वचून युद्ध केलेले.
सेने आ मगिरी
हे हे तेसिवे हे युद्ध करचे नाही हे अंतू जावके गेलेले पराक्रम नाही बल उभार राजेश पुढे काय उभार लागी
उबेर कवे मगेले बल ಗೊತ್ತನಾವೆ
एका रगडा पत्तर उभारला सी तुम्ही.
पशी काल पुढे
हा
ಕೈಲಾಸ ಪರ್ವತಾದ್ರಿಯನು ಆ ಆ ಆ
उभारला.
ಕೈಲಾಸ ಪರ್ವತಾದ್ರಿಯನು ಕೈಲಾಸ ಪರ್ವತಾದ್ರಿಯನು ಒಂದ ಕೈಯಲೆ ಎತ್ತಿದ ಎತ್ತಿದ ಸಾಗಸವನ್ನು. ಆ.
ಆತನ ಕೈಲಾಸ ಪರ್ವತಾದ್ರಿಯದು ಒಂದೇ ಕೈಯಲ್ಲಿ ಎತ್ತಿದಂತ ಸಾಗರ ಇಂದು ವದನೆ ಸತಿಯೋ ಬೆಚ್ಚಿ ಇಂದು ವದನೆ ಸತಿಯೋ ಬೆಚ್ಚಿ ತಾ ಚಂದ್ರಶೇಖರ ಮೆಚ್ಚಿ ಮೈದೋಡಿನಿಂದ ಆ
ದೂತ हांव केल्लें काम
ರಾವಣೇಶ್ವರ अशें उबारचे हाज्या फुडें केल्ला कितें संजय उबार लागी.
पशी पुढे मगले अम्मा कोण
हा हा ಕೈ ಪಸೆ ಕೈ ಕೈ ಪಸೆ ಹಾ ಕೈ ಕಸ ಕೈ ಕಸ ಹಾ ಹಾ
ಕೈ ಕಸ ದೇವಿ ತಲೆ ಪರಶಿವಕ ಪೂಜಾ ಕೊರ್ಕ ಮನ ಮನಸ್ಸು ಜಲ ಹಾ
ಹಾ ಸದ್ಯ ಪೂಜೆ ಕರ್ ಕಾವಡು ಐಕಲ್ಲ ಐಕಲ್ಲ.
ಸೀದಾ ಕೈಲಾಸ ಗೆಲ ಜಾವನು ಕೈಲಾಸ ಪರ್ವತ ವೀಸು ಹತನೆ ಉಬೇರ್ಲ ಆ ಆ ತಾಪೆಟ್ಟಿ ಪರಮೇಶ್ವರ ಪಾರ್ವತೀ ದೇವಿ ಸಮೇತ ಆಯ್ಲಿವೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಇವನು.
ಹಾ ಹಾ सगळे कैलास पर्वत चक्रानची. हा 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 ಪ್ರತ್ಯಕ್ಷ
ಅಯ್ಯೋ ರಾವಣೇಶ್ವರ
ಹಾ ಹಾ
ಮಲೆ ಗರ್ನಕ
ಹಾ ಬಿಲ್ಲ ಹಾ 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 ಹಾ
ಸೋಡುಂಜ ಮನನ ಪೆಟಲ ತಸಿ ಜಲ ಮಗಲ ಪರಾಕ್ರಮ ಪರ್ವತ ಉಬೇರ್ಲಸ ಹೇ ಶಿವಧನುಸು ಕಾಯ್
ಹಾ ಚಂದ್ರ ಸಕ್ಕಮನು ಕಡ್ಗ ದಿಲಲೆ.
ಹಾ
ಹಾ ಹಾ ಎಲ್ಲರಿಗೆ ಪರ್ವತ ಉಕ್ಕಳಲಕ ಶಿವ ಶಿವನ್ ಬಸ್ತೆ ಪರ್ವತ ಉಕ್ಕಳಲ್ ಮನುಷ್ಯ ಶಿವಧನುಸು ಉಕ್ಕಳ್ಚಿ ಕಿತ್ಲಿ ಓಡ ಏನೋ ತುಂಬಿ ಸಂಖ್ಯೆ ಚತ್ತ ಜನ ಕರಿಯ ಆಮ್ಕದರ ಆಮ್ಕ ಕಾಯಿ ನಷ್ಟನ ಕೊನೆ ಉಬ್ಬರ್ ನಡ್ದಲ್ಲ.
ಆ ಉಬೇರ್ತಾ ಕೊರುಗಿ ಕೊರುಗಿ
ಹಾ ಕರಿ ಕರಿ ಪಳ ಬೇಕ ಪ್ರಯತ್ನ ಕರಿ ಪಳ ಪಳ ಕರಿ ಕರಿ ಪಳ. ಹಾ ಹಾ ಉಬಾರಿ. ಹಾ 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 ಜತ್ತ ಜತ್ತ ಜತ್ತ. ಹಾ ಅತ್ತೆ ಏ ಮೀನು ಕೊಂಡೆ ಉಬಾರೈತ ಅಕ್ಕದ ಕೋಡು ಉಬಾರ್ಚೆ दा ಮತ್ತೆ वीस Aata मक्का कुक्कोळ जन पळय प्रयत्न करया.
ದೂತ
हा या उठा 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 हा या उठा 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 उठा
ಹತ್ತು उदान रे
तवळच्या पानाक वरला आडकावच्या पानाक नाही नाही त्या जाते सर संदर्भात त्या पानाक जाता जीवाची काल नवा हा नका त्याला उद्दा दिते ओते ओते उदका व्यवस्था ऊर उठा येते दरकाजी एपड पण दाजने याची
पानक नका उदान बराबर नका नका कोण हसले नव्हे
ನಗುವೆಯ ಆ
सीता ಏಯ್ ಶಿವಧನುಸ ಮುಲಾರಿ ಆವು ಪಟ್ಲ ಮನನ್ ಹಂಸಲಿ ನಾವೇ ಹಂಸ ಹಂಸ ತುಗಲ ತೋಂಡಾನಿ ಡೋಲೆ ಉದ ಗಟ್ಲೆ ನೈ ರಾವಣ ನೈ ರಾವಣ ನೈ
वस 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 नाही जवळ एक गलत कर नका सीधा तू रावणगे रेवणगे आमका गत आम्ही तर वस एक
ಏಯ್ ಹಂಸಲಿ ನಾವೇ ಡೋಲೆ ಪಾಣಿ ಗಟ್ಲೆ ನಾವೇ ತಕಳೆ ಆವು ಶಿವಧನಸ್ಸು ಉಬೇರ್ನು ಹೊರಳೆ ಜಲ್ನಿ ಮೊನನು ಹಂಸಲಿವೆ ಆ
असले असले आता चिवके या शंकावे तुमका दिसील ती मार असले पण आम्ही पुरा असल्याची पुरा असल्याची तंग तंग कसे करतो तू
ಆವು ಉಬೇರನು ಹೊತ್ತಲ ಜಲ್ನೈ ಮನನು सांगून ಆವು ಚೋರನು ಹೊರ್ತ
हा
ಗೆದ್ದು
ಸೀತಾ ಹಂಸಲಿ ನಾವೇ ತುಕ ಚೋರನು ಹೊರ್ತ ರಾವಣೇಶ್ವರ ಏಕ ದಿನ.
ಅದು एक पडी वस माराया तू चोर वरती की बोर वरती बस एक पडी.
ಕಡೆ ಕಡೆ.
महाराज.